कोणाला वाटत नाही आपली इच्छा पूर्ण व्हावी? तर मी तुम्हाला आज एक शॉर्टकट देणार आहे, ज्याने तुमची कोणतीही इच्छा असू दे, कुठलीही इच्छा असू दे, काहीही असू दे, काहीही असेल तरी ती इच्छा पूर्ण होणारच. त्याच्यासाठी जो एक शॉर्टकट आहे, खूप साधा शॉर्टकट आहे बरं का, जो शॉर्टकट स्वामी काय कोणत्याही देवांकडे तुम्ही इच्छा मागितली की ती पूर्ण होणारच, असा एक शॉर्टकट, खूप साधा सोपा सिंपल. कोणती सेवा करायची नाही, पूजा करायची नाही, आरती करायची नाही, ग्रंथ वाचायचा नाही, पण हा एक छोटासा शॉर्टकट तुमच्या आयुष्यात तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करून देईल. घर घ्यायचंय, आवडीच्या व्यक्तीशी लग्न करायचंय, काही करायचं म्हणजे आवडीचा जॉब, काही आवडीचा पगार, जे काही असेल ते सगळ्या इच्छा तुमच्या ह्या शॉर्टकटनी पूर्ण होणार आहे. व्हिडिओ युट्यूबवर अपलोड केलेला आहे, आपल्या युट्यूब चॅनलवर जा आणि व्हिडिओ तिथे बघा. तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर किंवा शॉर्टकट मेथड लगेच तिथं मिळून जाईल. आणि त्याचबरोबर आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. भेटूया परत. श्री स्वामी.